नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की कॉमनली माझ्याकडं आपल्या लिंगाच्या साईजबद्दल खूप जास्त अँझायटी, डिप्रेशनमध्ये गेलेले पेशंट खूप जास्त येतात, कारण की ते त्यांच्या साईजबद्दल खूपच कन्सर्न असतात. त्यांना वाटतं की आपली साईज खूप लहान आहे आणि त्याचविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक माहिती घ्यायचा प्रयत्न करू. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर आजचा आपला जो विषय आहे की इंद्रियाची साईज आणि त्याच्याबद्दल त्याच्यामुळं जे पेशंटला अँझायटी, डिप्रेशन येतं, हे का बरं येतं? कारण की जेव्हापासून मुलगा प्युबर्टीमध्ये येतो तेव्हापासून त्याच्या सोसायटीच्या मुलांमध्ये डिस्कशन होऊन किंवा काही पोर्नोग्राफी बघून किंवा लघवी करताना एक दुसऱ्याचं कम्पेअर करून जेव्हा कोणा मुलांना आपल्याला असं वाटतं की आपलं इंद्रिय लहान आहे, तेव्हापासून त्याच्यामध्ये अँझायटी डेव्हलप होते, एक उत्सुकता डेव्हलप होते आणि तो केव्हा केव्हा जर साईज लहान असेल ना आईवडिलांना सांगू शकत, ना टीचरला सांगू शकत, ना कोणाला सांगू शकत, तर स्वतःच विचार करून करून डिप्रेशनमध्ये जातात. तर मित्रांनो, हे प्युबर्टीमध्ये खूपच कॉमन आहे आणि काही लोकं आपल्या साईजबद्दल इवन लग्नाच्या नंतर माझ्याकडे काही लोकं येतात, काही चाळीस वर्षाचे, पन्नास वर्षाचे पण येतात की डॉक्टर साहेब माझं इंद्रिय खूप लहान आहे. हे खूप अँझायटी करतात. म्हणून पेनाईल अँझायटी हे पण एक मोठी सायकोलॉजिकल बिमारी झालेली आहे. कारण की प्रत्येक माणूस कुठे ना कुठे पोर्नोग्राफी बघतो किंवा आपल्या मित्र मित्रांचं बघतो किंवा युरिनल जातो तेव्हा एक दुसऱ्याचं कम्पेअर करतो, तेव्हा त्याला असं वाटतं की आपलं इंद्रिय लहान आहे. तो केव्हाच आपल्या बोटाला कम्पेअर करणार नाही की माझं बोट लहान आहे तर माझ्या मित्राचं बोट मोठं आहे किंवा माझं नाक मोठं आहे, माझ्या मित्राचं ना नाक छोटं आहे, असं तो आपल्या शरीराच्या कोणत्याही अवयवाबरोबर तो केव्हाच कम्पेअर करत नाही. पण पेनिस ब बरोबर तो नक्कीच दुसऱ्याबरोबर आपल्या स्वतःच्या पेनिस साईजला कम्पेअर करतो. तर मित्रांनो, हे अँझायटीमुळं आणि डिप्रेशनमुळं आमच्याकडे खूप पेशंट येतात आणि त्याच्यावर काय उपचार आहेत त्याबद्दल आपण मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. याच्यामध्ये आपण तीन याच्यामध्ये विभागू की पहिल्या याच्यामध्ये आम्ही औषधी आणि तेल देतो, जेणेकरून हर्बल प्रिपरेशन आणि आयुर्वेदिक तेल देतो. दुसरं आहे त्याच्यामध्ये येताच आपलं व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस देतो किंवा काही स्ट्रेचिंग जे मशीन असतात ते मशीन देतो. आणि तिसरं काही अजून म्हणजे एखादी जे मशीन असते ज्याला आपण व्हायब्रेटर म्हणतो आणि ऑइल आणि व्हायब्रेटर ते देतो. आणि जर लास्ट तिसऱ्या विभा विभागामध्ये मोडेल मी की सर्जिकल. सर्जिकलमध्ये आम्ही लिगामेंट टिअर करतो, लिगामेंटला कट करून फक्त आम्ही लेंथ फक्त व्हिज्युअली मोठं दिसण्यासाठी आम्ही हे लिगामेंट टिअर करतो. तर लिगामेंट हे जर कट करून फक्त त्याची लेंथ वाढू शकते, बाकी जाडीवर काही वाढणार नाही. दुसरं आहे फॅट ग्राफ्टिंग. आम्ही तुमच्या पोटातून फॅट घेतो, ते फॅटचे जे सोल्युशन असतं ते आम्ही तुमच्या पेनिसला टोचतो. हे पण फक्त दिसायला फक्त विड्थ जास्त दिसेल, लेंथमध्ये फरक पडणार नाही. विड्थ फक्त तुम्हाला थोडी जास्त दिसेल, पण हे का बरं कामाचे नाही हे त्यासाठी मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करणार आहे. तिसरी गोष्ट, एक बोटॉक्स फिलर येतात, ते बोटॉक्स इंजेक्शन आम्ही देतो. ते पण इंजेक्शन फक्त तुम्हाला तात्पुरती तुमचं मन सॅटिस्फाय सॅटिस्फाईड करण्यासाठी तुम्हाला फक्त जाडी वाढलेली दिसेल, याच्यामध्ये लांबी वाढणारी दिसणार नाही. आणि चौथा आहे पी शॉट. याच्यामध्ये थोडीशी लांबी आणि थोडीशी जाडी वाढण्यास आपल्याला मदत मिळू शकते. तर मित्रांनो, साधारणतः असं आपण समजूया की लोकांची जर साईज तीन इंचपेक्षा जर मोठी असेल तरी तो आपल्या पार्टनरला एकदम चांगलं सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो. कारण की outer one third of the vagina, म्हणजे वजानाची जे आउटर जे लेंथ असते तीन ते चार इंच, हीच फक्त सेन्सिटिव्ह असते. इथंच फक्त नर्व एंडिंग चांगले असतात आणि त्यांना इथंच घर्षण झालं त्यांना मजा येते. तिथंच त्यांच्या बार्थोलिन ग्लँड असतात, तिथंच त्यांचे जी स्पॉट असतात. म्हणून एक साधारण तीन ते चार इंच इंद्रिय असेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरला मजा देऊ शकता. आणि खूप जास्त मोठं असेल तर तुम्ही तिला पेन देसाल तर तुम्ही तुम्हीच विचार करा की तुमच्या मिसेसला तुम्हाला पेन द्यायचं आहे, त्रास द्यायचा आहे का एन्जॉयमेंट द्यायचं आहे, हे तुम्हीच विचार करा. तर म्हणून मित्रांनो, जर तुमच्या इंद्रियाची साईज एक चार साडेचार पाच इंचापर्यंत असेल तर आपण नॉर्मल समजावं आणि त्यासाठी आपण कुठेही उपचार घेण्याची किंवा कुठेही भटकायची किंवा कोणाला विचारायची बिलकुल अजिबात गरज नाही. आणि त्याबद्दल विचार करून उगीच मानसिक डिप्रेशनमध्ये जाण्याची पण गरज नाही. धन्यवाद मित्रांनो.